नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. जर तुम्हाला वारंवार लघवी होत असेल तर या दोन गोष्टी ताबडतोब थांबवा. कल्पना करा की तुम्ही ऑफिसमध्ये आहात किंवा एखाद्या महत्त्वाच्या बैठकीच्या मध्यभागी आहात किंवा मग तुम्ही ट्रॅफिकमध्ये अडकला आहात आणि अचानक तुम्हाला पुन्हा लघवी करण्याची इच्छा होते. तुम्हाला वाटतं की तुम्ही खूप पाणी प्यायलं असेल किंवा मग हवामानामुळे असेल, पण जेव्हा ही समस्या पुन्हा पुन्हा येते तेव्हा ती आता सामान्य शरीराची वागणूक नसून एक सिग्नल असते. परमहंस योगानंद म्हणतात की शरीराची प्रत्येक प्रतिक्रिया ही एक संदेश असते. ते समजून घ्या, दुर्लक्ष करू नका. जेव्हा एखादी व्यक्ती दिवसातून 10 वेळापेक्षा जास्त लघवी करते किंवा रात्री 3 ते 4 वेळा उठते तेव्हा याचा अर्थ असा नाही की त्याचं मूत्रपिंड खूप चांगलं काम करत आहे. उलट याचा अर्थ असा आहे की त्याचं शरीर थकलं गेलेलं आहे. हे असं आहे जेव्हा शरीर तुम्हाला हाक मारत असतं, मला आता विश्रांती द्या आणि संयमाने खा. आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण आरोग्याकडे केवळ बाह्य गोष्ट म्हणून पाहत आहोत. जिममध्ये जाणं, फिटनेस ॲप्स वापरणं आणि प्रोटीन शेक घेणं हे सर्व शरीराचे वरवरचे प्रकटीकरण आहेत. पण खरं आरोग्य संतुलनामध्ये आहे. जेव्हा ते बिघडतं तेव्हा त्याची पहिली लक्षणं मूत्रपिंड आणि मूत्राशयाद्वारे दिसून येतात. वारंवार लघवी होणं, ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये आपण म्हणतो की लघवी होते, ही केवळ शारीरिक अस्वस्थता नाही आहे तर असंतुलित जीवनशैलीचा परिणाम आहे. परमहंस योगानंद म्हणतात, मानवी शरीर हे एक मंदिर आहे. जेव्हा आपण हे मंदिर अनादराने भरतो तेव्हा त्याचे पावित्र्य नष्ट होते. आज लाखो लोक या समस्येशी झुंजत आहेत, परंतु काहींना हे समजतं की यामागे दोन साध्या पण महत्त्वाच्या चुका आहेत. जास्त पाणी सेवन आणि जास्त कॅफीन आणि साखरेचं सेवन. या अशा गोष्टी आहेत ज्या आपण दैनंदिन गरजा मानतो, ज्यामुळे आपलं शरीर हळूहळू कमकुवत होत आहे. पहिली म्हणजे जास्त पाणी पिणं. बरेच लोक मानतात की तुम्ही जितकं जास्त पाणी प्याल तितकं तुमचं आरोग्य चांगलं राहील. डिटॉक्स हा एक नवीन धर्म बनला आहे. प्रत्येकजण म्हणतो की दिवसातून किमान 4 ते 5 लिटर पाणी प्या, पण हे खरोखर आवश्यक आहे का? परमहंस योगानंद ही संकल्पना अगदी सोप्या भाषेत स्पष्ट करतात. निसर्गाने तहान सिग्नल तयार केला आहे, कारण शरीराला तेच आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही तहान न लागता पाणी पिता तेव्हा तुम्ही शरीराला जास्त काम करण्यास भाग पाडत असता. मूत्रपिंडांना एक मर्यादा असते. ते सतत जास्त द्रवपदार्थ फिल्टर करतात. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त पाणी पिता तेव्हा शरीराला ते पुन्हा पुन्हा बाहेर काढावं लागतं. हा फायदा नाही तर सतत जास्त काम करणं आहे. जर एखादं यंत्र दिवसभर न थांबता काम करत राहिलं तर काय होईल याची कल्पना करा. ते जास्त गरम होईल, त्याची कार्यक्षमता कमी होईल आणि शेवटी ते बिघडेल. मूत्रपिंडाबाबतही असंच आहे.
परमहंस योगानंद म्हणतात की शरीराच्या प्रत्येक कार्यात एक दैवी संतुलन आहे. जर आपण जबरदस्तीने ते संतुलन बदलण्याचा प्रयत्न केला तर त्याचे दुष्परिणाम दुःखद होतात. तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की काही लोक जास्त पाणी न पिताही निरोगी राहतात. त्यांची त्वचा चमकदार असते आणि ते दिवसभर उत्साही राहतात, कारण त्यांचं शरीर नैसर्गिक संतुलनामध्ये राहतं. तर काहींसाठी जास्त पाणी पिणं हे आरोग्याचं प्रतीक आहे. या भ्रमाखाली ते दर तासाला पाणी पितात, ज्यामुळे त्यांच्या मूत्राशयावरती दबाव वाढतो आणि वारंवार लघवी होते. असे लोक रात्री अनेकदा अनेक वेळा जागे होतात. परिणामी अपूर्ण झोप येते आणि ही अपूर्ण झोप हळूहळू मानसिक अस्थिरता आणि थकवा निर्माण करते. परमहंस योगानंद म्हणतात की तुमच्या शरीराचे संगोपन जबरदस्तीने नाही तर प्रेमाने करा. म्हणून गरजेनुसार औषध म्हणून मोजमापाने आणि वेळेवर पाणी प्या. आता कॅफिन आणि साखरेबद्दल बोलूया. हे दोन्ही घटक आजच्या जगामध्ये सर्वात सामान्य पण लपलेले आहेत, जे आपल्या शरीराला वारंवार लघवी करण्यास कारणीभूत ठरतात. चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स आणि एनर्जी ड्रिंक्समध्ये आढळणारे कॅफिन हे मूत्रवर्धक आहे, म्हणजेच ते शरीरातून द्रव काढून टाकण्याच्या प्रक्रियेला गती देतं. जेव्हा तुम्ही दिवसातून 2 किंवा 3 वेळा कॉफी किंवा चहा पिता तेव्हा ते तुमच्या मूत्राशयाला अतिक्रियाशील करतं. यामुळे खोटे उत्तेजन निर्माण होतं आणि शरीराला त्याची गरज नसतानाही तुम्हाला वारंवार लघवी करण्याची इच्छा होते. त्यांच्या एका प्रवचनामध्ये परमहंस योगानंद म्हणतात की जेव्हा एखादी व्यक्ती थकवा दूर करण्यासाठी कृत्रिम उत्तेजनाचा अवलंब करते तेव्हा ते त्यांचं आंतरिक शक्ती नष्ट करतात, कारण प्रत्येक उत्तेजनानंतर शरीराला विश्रांतीची आवश्यकता असते. चहा आणि कॉफीद्वारे प्रदान केलेली खोटी ऊर्जा शरीराचं नैसर्गिक संतुलन बिघडवते आणि जेव्हा शरीर ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतं तेव्हा वारंवार लघवीसारख्या समस्या उद्भवतात. दुसरीकडे साखर, विशेषतः रिफाईंड साखर, शरीरासाठी एक लपलेलं विष आहे. साखर अचानक रक्तातील ग्लुकोजची पातळी वाढवते, ज्यामुळे शरीराला ते पातळ करण्यासाठी अधिक पाणी पिण्याची आवश्यकता असते. म्हणूनच गोड पदार्थ खाल्ल्यानंतर किंवा थंड पेय वापरल्यानंतर पिल्यानंतर लघवीचं प्रमाण वाढतं. परमहंस योगानंद म्हणतात, नैसर्गिक चव आत्म्याला आनंद देते, परंतु कृत्रिम चव त्याला बांधून ठेवते. याचा अर्थ असा की जेव्हा तुम्ही गोड पेय किंवा जास्त कॅफीनचं सेवन करता तेव्हा तुम्ही केवळ शरीराला उत्तेजित करत नाही आहात, तर आत्म्याचं संतुलन देखील बिघडवता आहात. आता विचार करा की कॉफी, चहा, थंड पेय आणि भरपूर पाणी या रोजच्या सेवनामुळे मूत्रपिंडांना काय संदेश जातो? कठोर परिश्रम करा, न थांबता काम करा. हळूहळू शरीर थकू लागतं आणि त्याची जाणीव तुम्हाला थांबण्याचा संकेत देते. वारंवार लघवी करणं हा प्रत्यक्षात तो संकेत आहे. परमहंस योगानंदांचं विज्ञान आणि अध्यात्म त्यांच्या दोन्ही गोष्टींबद्दल खोल दृष्टिकोन होता. ते म्हणतात की शरीराचा प्रत्येक भाग मनाचं प्रतिबिंब आहे.
जेव्हा मन अस्वस्थ असतं तेव्हा शरीर देखील वारंवार स्वतःला आराम देण्याचा प्रयत्न करतं. बऱ्याचदा वारंवार लघवी होण्याचं कारण केवळ शारीरिक नसून मानसिक असतं. ताण, चिंता किंवा मग भीती यासारख्या भावना मूत्राशयाच्या क्रियाकलापांमध्ये देखील वाढ करतात. अशा परिस्थितीमध्ये जर एखादी व्यक्ती दिवसभर स्वतःला कॅफीनने ऊर्जा देते तर त्या केवळ त्यांची अस्वस्थता वाढवतात. परमहंस योगानंद स्पष्ट करतात की खरी ऊर्जा ही बाह्य पदार्थांपासून नाही तर अंतर्गत संतुलनातून येते. जेव्हा शरीर आणि मन दोन्ही शांत असतात तेव्हा प्रत्येक अवयव त्याचे कार्य सुरळीतपणे करतो. म्हणून जर तुम्हाला वारंवार लघवी होत असेल तर प्रथम या दोन गोष्टी सोडून द्या. जास्त पाणी पिणं आणि कॅफीन आणि साखरेचं सेवन करणं. हा केवळ आरोग्य सल्ला नाही तर जीवन तत्त्वज्ञान आहे. परमहंस योगानंद म्हणतात की जेव्हा एखादी व्यक्ती त्यांच्या शरीराची भाषा शिकते तेव्हा त्यांना आजार नाही तर जाणीव होते. याचा अर्थ असा की जर आपण आपल्या शरीराचे संकेत योग्यरित्या समजून घेतले तर ही समस्या आपल्याला त्रास देणार नाही, तर त्याऐवजी आपल्या चुकांची जाणीव करून देईल. तहान लागल्यावरच पाणी प्या आणि थकवा कमी करण्यासाठी नाही तर मन शांत असताना चहा किंवा कॉफी प्या. जेव्हा आपण आपल्या शरीराला त्याच्या नैसर्गिक स्थितीमध्ये ठेवतो तेव्हा ते स्वतःला बरं करतं. परमहंस योगानंद म्हणाले की निसर्ग आपल्याला नेहमी शिकवतो की खरी भक्ती संतुलनामध्ये असते. संतुलन राहणाऱ्या व्यक्तीचं शरीर मंदिरासारखं शुद्ध असतं आणि मन समुद्रासारखं शांत असतं. म्हणून लक्षात ठेवा, जर तुम्हाला वारंवार लघवी होत असेल तर तो आजार नाही तर तो एक इशारा आहे. तुमचं शरीर म्हणत आहे, मला आता आराम करू द्या. ही सहजता तेव्हाच येईल जेव्हा तुम्ही या दोन गोष्टी समजून घ्याल आणि त्यापासून स्वतःला दूर कराल. परमहंस योगानंद म्हणतात, शरीर हे फक्त मांस आणि हाडांचा समूह नाही तर ते आत्म्याचं वाहन आहे. जेव्हा हे वाहन असंतुलित होतं तेव्हा आत्म्याची शांती देखील डळमळीत होऊ लागते. वारंवार लघवी करणं ही केवळ शरीराची शारीरिक समस्या नाही आहे तर ऊर्जेच्या असंतुलनाचा परिणाम देखील आहे. शरीरामध्ये तीन प्रकारची ऊर्जा वाहते: शारीरिक ऊर्जा, मानसिक ऊर्जा, जीवन ऊर्जा. जेव्हा या तिन्ही प्रक्रिया संक्रमित नसतात तेव्हा शरीर अगदी लहानात लहान मार्गांनीही आंदोलन दाखवू लागतं. म्हणूनच जेव्हा मनावर ताण येतो तेव्हा वारंवार लघवी करण्याची इच्छा होते. हे शरीराच्या अस्वस्थतेचं प्रतिबिंब आहे. परमहंस योगानंद नेहमीच असे म्हणत की प्रत्येक आजाराचा पहिला इलाज मानसिक स्थिरता आहे. ते म्हणाले की जेव्हा एखादी व्यक्ती वारंवार विचारांवर नियंत्रण मिळवते तेव्हा शरीर आपोआपच निरोगी होतं. जेव्हा मन सतत चिंता, भीती किंवा दबावाखाली असतं तेव्हा वारंवार लघवीची ही स्थिती आणखी बिकट होते. यामुळे मूत्राशय आणि मज्जासंस्थेतील संतुलन बिघडतं. मूत्राशयाला वारंवार स्वतःला रिकामं करण्याचा संदेश मिळतो. म्हणून योगानंदांनी त्यांच्या अनुयायांना प्रथम शरीरावरच नव्हे तर मनावर उपचार करण्याचा सल्ला दिला. ते म्हणाले की जर मन शांत केलं तर शरीर नैसर्गिकरित्या आपली कर्तव्ये पार पाडू लागेल.
म्हणूनच त्यांनी ध्यान, चिंतन आणि प्राणायाम हे या समस्येसाठी पहिलं आणि खरा उपचार मानला आहे. ते म्हणाले की ज्यामध्ये घाणेरड्या पाण्याचा गाळ स्थिर ठेवल्यावर तो स्थिर होतो, त्याचप्रमाणे गाळ स्थिर होतो, त्याचप्रमाणे जेव्हा मन शांत असतं तेव्हा शरीराचे आजार आपोआपच नाहीसे होतात. सूर्योदयापूर्वी सकाळी ध्यान करणं या समस्येसाठी विशेष फायदेशीर असल्याचं म्हटलं जातं. योगानंदजी म्हणायचे, पहाटेच्या शांततेत बसा, तुमच्या श्वासाचं ऐका, प्रत्येक श्वासाबरोबर तुमच्या आत शांती वाढत असल्याचं अनुभवा, लांब खोल श्वास घ्या आणि हळूहळू श्वास सोडा. ही वरवर सोपी वाटणारी पद्धत तुमच्या मज्जासंस्थेला शांत करते आणि मूत्राशयाची अनावश्यक जळजळ कमी करते. या समस्येसाठी योगानंदजी यांनी शिफारस केलेला प्राणायाम सर्वात प्रभावी प्रकार म्हणजे अनुलोम विलोम. जेव्हा तुम्ही एका नाकपुडीतून श्वास घेता आणि दुसऱ्या नाकपुडीतून श्वास सोडता तेव्हा शरीरातील दोन ऊर्जा वाहिन्या संतुलित होतात. जेव्हा हे संतुलन स्थापित होतं तेव्हा मन शांत होतं आणि मूत्रपिंड किंवा मूत्राशयाला ताणाचा संकेत आपोआपच कमी होतात. परमहंसजी म्हणायचे की प्राण हे जीवन आहे आणि जेव्हा प्राण नियंत्रित केला जातो तेव्हा जीवन स्थिर होतं. ही केवळ शारीरिक सराव नाही तर एक आध्यात्मिक उपचार आहे. अनेक अनुयायांना असं आढळून आलं आहे की जेव्हा त्यांनी नियमित ध्यान आणि प्राणायाम सुरू केला तेव्हा त्यांचं वारंवार लघवी हळूहळू कमी झाली, रात्री जागरण कमी झालं, झोप खोल झाली आणि मानसिक स्थिरता कमी झाली. योगानंद म्हणतात की जेव्हा एखादी व्यक्ती शरीरापेक्षा आत्म्याला प्राधान्य देते तेव्हा शरीर आज्ञा पाळू लागतं. ते पुढे असा सल्ला देतात की अन्न आणि पेय ही सवय नाही तर आध्यात्मिक साधना मानली पाहिजे. त्यांच्या मते अन्न हे केवळ पोट भरण्यासाठी नाही तर चेतना शुद्ध करण्यासाठी आहे. म्हणून त्यांनी सकाळी उठल्याबरोबर शरीराला हळूवारपणे सक्रिय करण्याचा सल्ला दिला. रिकाम्या पोटी एक ग्लास कोमट पाणी पिणं पुरेसं आहे. हे शरीर स्वच्छ करतं परंतु ते थकवत नाही. यानंतर शरीराला नैसर्गिकरित्या कार्य करू द्या. पाणी किंवा पेये जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. परमहंस योगानंद यांनी नैसर्गिक आहारावर भर दिला आहे. त्यांनी सांगितलं आहे की पृथ्वीवरून येणारं अन्न शरीराचं संतुलन राखतं तर कारखान्यांमधून येणारं अन्न असंतुलन निर्माण करतं. म्हणूनच त्यांनी कॅफीन, चहा, कॉफी, कोल्ड्रिंक्स आणि जास्त गोड पदार्थ टाळण्याचा सल्ला दिला आहे. त्याऐवजी लिंबू पाणी, बार्ली पाणी, नारळ पाणी किंवा बेल सरबत यासारखी नैसर्गिक पेये वापरून पहा. ही पेये शरीराला शांत करतात, ऊर्जा देतात आणि मूत्रपिंडावरती कोणताही ताण देत नाहीत. योगानंद स्पष्ट करतात की वारंवार लघवी करणं केवळ फ्लशिंग नसतं तर गळती असते. जेव्हा शरीराची ऊर्जा असंतुलित असते तेव्हा ते त्यात व्यत्यय आणू शकते. शरीर वारंवार ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. हा ऊर्जेचा अपव्यय आहे. त्यांनी सांगितलं की शरीराला ऊर्जा धरून नाही तर संतुलन राखून वाचवता येतं. जर तुम्ही तुमचं मन शांत ठेवलं तर शरीराला अनावश्यक काहीही बाहेर काढण्याची गरज नाही. त्यांनी एका साध्या ध्यान पद्धतीचा उल्लेख केला आहे. जेव्हा तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी तुमच्या पोटावर किंवा नाभीवर लक्ष केंद्रित करता, हळूहळू श्वास घेता आणि त्यावेळी काय करायचं आहे, हळूहळू श्वास घ्या आणि 10 खोल श्वास सोडा. प्रत्येक श्वासासोबत स्वतःला म्हणा की मी शांत आहे, माझं शरीर संतुलित आहे. ही सोपी पद्धत मूत्राशयाच्या क्रियाकलापांचं नियमन करते आणि रात्रीची गाढ झोप सुनिश्चित करते. परमहंस योगानंद म्हणाले की झोपेच्या वेळीही मन प्रशिक्षित होत असतं. जर तुम्ही शांत झोपलात तर शरीर रात्रभर बरं होतं. म्हणूनच त्यांनी झोपण्यापूर्वी खूप कमी पाणी पिण्याचा सल्ला दिला, जेणेकरून झोपेत व्यत्यय येऊ नये. जर तुम्ही सवयीबाहेर वारंवार उठलात तर तुमच्या शरीराला सिग्नल देण्यास सुरुवात करा. आता मी फक्त तेव्हाच उठतो जेव्हा मला खरोखरच गरज असते. मानवी शरीर आपल्या विचारांनी नियंत्रित केलं आहे. जेव्हा तुम्ही आज्ञा देता तेव्हा ते त्याचं पालन करतं. योगानंद नेहमीच सल्ला देत असत की प्रत्येक आजाराकडे आध्यात्मिकदृष्ट्या पाहिलं गेलं पाहिजे. ते म्हणाले की प्रत्येक शारीरिक विकार हा काही आंतरिक अस्थिरतेचं प्रतिबिंब असतो. म्हणूनच वारंवार लघवी होण्यावरील उपचार केवळ औषधोपचारात नाही तर आध्यात्मिक संयमात आहे. या संयमाचा अर्थ अन्नात संयम, पेयात संयम, विचारांमध्ये संयम आणि भावनांमध्ये सुद्धा संयम. जेव्हा हे चार संतुलित असतात तेव्हा शरीर स्वतःहून त्याचे संतुलन परत मिळवते. ते स्पष्ट करतात की सकाळी सूर्यप्रकाशामध्ये 10 मिनिटे ध्यान केल्याने देखील मूत्रपिंड आणि मूत्राशयाचं कार्य बळकट होतं. सूर्याची ऊर्जा शरीरातील सौरशक्ती केंद्र असलेल्या सौर प्लेक्सला जागृत करते. हे असं केंद्र आहे जे मूत्राशय आणि खालच्या ओटीपोटातील सर्व नसा नियंत्रित करतं. योगानंद म्हणतात की सूर्य फक्त बाहेर चमकत नाही तर तो तुमच्या आत देखील शरीराला साधकासारखं मानलं गेलं आहे. तुमचं शरीर तुमचा पहिला शिष्य आहे. त्याला शिस्त शिकवा आणि तुमचे आज्ञाधारक होईल. म्हणूनच त्यांनी असा सल्लाही दिला की तुम्ही दररोज सकाळी उठल्यानंतर तुमच्या शरीराला सूचना द्याव्यात. मला आज संतुलित राहायचं आहे, मला माझ्या शरीरावर नियंत्रण ठेवावं लागेल. असं केल्याने अवचेतन मन कार्य करतं आणि शरीर हळूहळू नवीन लयींशी जुळवून घेतं. परमहंस योगानंदांच्या मते जर एखाद्या व्यक्तीला त्यांच्या शरीराबद्दल आदर असेल तर ते कधीही असंतुलित होत नाही. ते म्हणाले, तुमचं शरीर हे तुमचं मंदिर आहे. जोपर्यंत तुम्ही ते अपवित्र करत नाही तोपर्यंत ते तुम्हाला कधीही विश्वासघात करणार नाही. म्हणून त्यांनी इशारा दिला की पाणी, चहा, कॉफी किंवा साखरेचा गैरवापर करणं हे या मंदिराचा अपमान आहे. त्यांनी त्यांच्या शिष्यांना त्यांच्या शरीरावर प्रेम करण्यास सांगितले, पण त्यांचे लाड करू नका. याचा अर्थ त्यांना अनावश्यक तितकी काळजी घ्या, परंतु जास्त काळजी किंवा कृत्रिम उत्तेजना टाळा. जास्त पाणी, कॅफीन किंवा साखरेचे पेय तेच करतात. जेव्हा शरीराला विश्रांतीची आवश्यकता असते तेव्हा ते जागृत ठेवतात. म्हणूनच त्यांनी कृत्रिम जागृतीद्वारे नव्हे तर आध्यात्मिक जागृतीद्वारे शरीराला जागृत करण्याचा सल्ला दिला. परमहंस योगानंदांचा हा दृष्टिकोन आजही तितकाच प्रासंगिक आहे. ते नेहमीच म्हणायचे की जर एखाद्याला वारंवार लघवीची समस्या असेल तर प्रथम विचार करा की ते त्यांच्या शरीराला जास्त पाणी देत आहेत का? मी दिवसभर चहा, कॉफी किंवा स्वीट कॉर्नने स्वतःला जागृत ठेवता का?
जर असेल तर म्हणूनच शरीर आता निषेधात आहे. ते तुम्हाला पुन्हा पुन्हा बाथरूममध्ये पाठवून हेच सांगण्याचा प्रयत्न करत आहे की पुरे झालं, मला माझ्या नैसर्गिक लयीमध्ये परत येऊ देत. योगानंदांचं जीवन साधेपणाने वैशिष्ट्यदृष्ट्या होते आणि त्यांचं आरोग्य त्यांचा पुरावा होते. ते म्हणाले की साधं राहणीमान आणि उच्च विचारसरणी ही केवळ आध्यात्मिक तत्वेच नाहीत, तर शरीरासाठी औषध देखील आहेत. जेव्हा जीवन साधं असतं, आहार संतुलित असतो, विचार शांत असतात, भावना शुद्ध असतात, तेव्हा शरीर प्रत्येक कार्य स्थिर करतं. मूत्रपिंडावर दबाव नसतो, मूत्राशयावरती ताण येत नाही. म्हणूनच ते म्हणाले की वारंवार लघवी होण्याचा इलाज कोणत्याही औषधात किंवा उपचारामध्ये नाही, तर जीवनाच्या साधेपणामध्ये आहे. तुम्ही शरीर जितकं सोपं ठेवाल तितकं ते तुमची सेवा जास्त करेल. परमहंस योगानंद म्हणायचे की शरीर आजारी पडू शकतं, पण आत्मा कधीही आजारी पडू शकत नाही. जेव्हा एखादी व्यक्ती आत्म्याच्या पातळीवर जगू लागते तेव्हा शरीर हळूहळू सुसंवाद साधतं. वारंवार लघवी होण्याची समस्या ही दैवी शिक्षा नाही, तर एक संकेत आहे. शरीराचा त्याच्या सवयी बदलण्याचा संदेश आहे. हे एखाद्या मित्रासारखं आहे जो तुम्हाला वारंवार कॉल करतो जेणेकरून तुम्ही ऐकू शकाल. योगानंद म्हणतात की शरीर देखील तुमचा मित्र आहे. जेव्हा ते तुम्हाला काही अवस्थेतून बाहेर काढतं तेव्हा ते प्रत्यक्षात म्हणत असतं, मला आता शुद्ध करा, मला साधे बनवा. त्यांनी त्यांच्या शिष्यांना समजावून सांगितलं की या समस्येवर मात करण्यासाठी कोणत्याही औषधापेक्षा शिस्त जास्त महत्त्वाची आहे. शिस्त म्हणजे योग्य वेळी पाणी पिणं, योग्य प्रमाणामध्ये अन्न खाणं, नियमित ध्यान करणं आणि मनाची शांती राखणं. परमहंस योगानंद स्पष्ट करतात की जर तुम्ही दिवसातून 2 किंवा 3 वेळा विचारपूर्वक पाणी प्यायलं तर शरीर किती उत्सर्जन करायचं हे आपोआप ठरवेल. परंतु जर तुम्ही 5-10 मिनिटांनी विचार न करता पाणी प्यायले तर शरीरसुद्धा गोंधळून जातं, मूत्रपिंडावरती दबाव वाढतो आणि ते वारंवार रिकामं होऊ लागतं. ते म्हणतात पाणी अमृत आहे, परंतु कोणत्याही गोष्टीचा अतिरेक आपत्ती बनतो. त्याचप्रमाणे त्यांनी इशारा दिला की कॅफीन आणि साखरेचे पेये या समस्येचे सर्वात मोठे कारण आहे. कॉफी किंवा चहामधील कॅफीन मूत्राशयातील नसा उत्तेजित करतं, ज्यामुळे शरीराला वारंवार लघवी करण्याचे खोटे संकेत मिळतात. परमहंसजी म्हणाले की कॅफीन मनाला जागृततेची खोटी भावना देतं आणि शरीराला थकव्याची खोटी भावना देतं. या खोट्या चक्रातून मुक्त होण्यासाठी त्यांनी सल्ला दिला की तुम्ही प्रथम काही दिवसांसाठी योग्य दोन्ही गोष्टी पूर्णपणे सोडून द्याव्यात. पहिलं 2 किंवा 3 दिवस तुम्हाला थोडं अस्वस्थ वाटेल, तुम्हाला डोकेदुखीचा त्रासही होऊ शकतो, पण त्यानंतर तुमचं शरीर त्याच्या सामान्य लयीमध्ये परत येऊ लागतं. तुम्हाला लक्षात येईल की तुमचं शरीर दिवसभर हलकं वाटतं, तुमची झोप अधिक खोल होते आणि तुमची लघवीची वारंवारता कमी होते. हा बदल केवळ शरीरातच नाही तर ऊर्जेच्या प्रवाहातही होतो. योगानंदांच्या मते जेव्हा तुम्ही तुमच्या इच्छांवरती नियंत्रण ठेवू लागता तेव्हा शरीर स्वतःवर देखील नियंत्रण ठेवू लागतं. ते म्हणायचे की जो माणूस आपल्या जिभेवरती नियंत्रण ठेवू शकत नाही तो कधीही आपल्या शरीरावर प्रभुत्व मिळवूच शकत नाही. म्हणूनच त्यांनी अन्न आणि पेय दोन्ही आध्यात्मिक पद्धती वर्णन केलेलं आहे.
अन्न हे केवळ चवीसाठी नाही तर शरीराच्या पुनर्बांधणीसाठी आहे. जर तुम्ही अन्नाला भावनांशी जोडलं, उदाहरणार्थ जर तुम्ही तणावामध्ये असाल, तुम्हाला चहाची गरज असेल किंवा जर तुम्ही थकलेले असाल तर तुम्हाला कॉफीची गरज असेल, तर शरीर भावनांचं गुलाम बनतं. परंतु जर तुम्ही जाणीवपूर्वक अन्न खाल्लं, जणू ते विष देण्यासाठी नाही तर ऊर्जा देण्यासाठी आहे, तर शरीर तुमचा मित्र बनतं. हा बदल आपोआपच ही समस्याच नाही तर इतर अनेक विकार दूर करतो. परमहंस योगानंद म्हणतात की प्रत्येक आजार आत्म्याला आठवण करून देतो की तुम्ही फक्त एक शरीर नाही आहात. जेव्हा तुम्ही शरीराला आत्मा म्हणून पाहू लागला तेव्हा त्याच्या मर्यादा कमी होतात. मग आजार तुम्हाला घाबरवत नाही तर तुम्हाला शिकवतो. आणि वारंवार लघवी करणं हा देखील एक धडा आहे की तुम्ही शरीराच्या मर्यादा मोडल्या आहेत, आता त्या पुनर्संचयित करण्याची वेळ आली आहे. हे एक सुंदर उदाहरण देतात. ज्याप्रमाणे धरणाच्या भिंती खूप जास्त दाबाखाली असतात, धरणातून पाणी वाहतं, त्याचप्रमाणे जेव्हा शरीर जास्त भार असतो, खूप जास्त पाणी, खूप जास्त उत्साह, खूप जास्त चिंता, शरीर ते बाहेर काढू लागतं. म्हणून उपचार म्हणजे दाब कमी करणं, तो वाढवणं नाही. योगानंदांच्या अनेक अनुयायांनी असं सांगितलं की जेव्हा त्यांनी फक्त दोन गोष्टी सोडल्या, कॅफिन आणि साखरेचे पेय, तेव्हा त्यांना काही दिवसांमध्येच फरक जाणवला. झोप स्थिर झाली, लघवी अधिक वारंवार होऊ लागली आणि मनाची शांती वाढली. कारण जेव्हा मूत्राशयातील नसा कृत्रिम उत्तेजना प्राप्त करत नाही तेव्हा त्या शांत होतात. हे एका घंटासारखे आहे जे वारंवार वाजल्यावर मोठा आवाज करते, पण जर तुम्ही त्याला विश्रांती दिली तर ते पुन्हा हळुवारपणे वाजू लागतं. योगानंदांचा दृष्टिकोन केवळ शारीरिक नव्हता तर आध्यात्मिक होता. प्रत्येक आजाराचं मूळ शरीरात नसून विचारांमध्ये असतं, असं त्यांचं मत होतं. जर तुम्हाला आंतरिक शांती मिळाली तर शरीर ते प्रतिबिंबित करतं. म्हणून त्यांनी दररोज किमान 15 मिनिटे ध्यान करण्याचा सल्ला दिला. ध्यान करताना डोळे बंद करा, तुमच्या मूत्राशयाच्या क्षेत्रावर लक्ष केंद्रित करा आणि स्वतःमध्येच म्हणा, मी शांत आहे, माझं शरीर पूर्णपणे संतुलनामध्ये आहे, माझं मूत्राशय निरोगी आहे. ही आत्मसूचना हळूहळू अवचेतन मनामध्ये प्रवेश करते, ज्यामुळे शरीराला एक नवीन दिशा मिळते. त्यांचा असा विश्वास होता की आत्म्याला बरं करणं हा सर्वात प्रभावी उपचार आहे, कारण जेव्हा आत्म्याचा प्रवाह उघडला जातो तेव्हा सर्व रोग त्यात वाहतात. त्यांनी सांगितलं की प्रत्येक श्वास उघडला जातो तेव्हा सर्व रोग त्यात वाहतात. प्रत्येक श्वास तुम्हाला तुमच्या आंतरिक शक्तीशी आठवण करून देतात. जोपर्यंत तुम्ही जाणीवपूर्वक श्वास घेता तोपर्यंत रोग तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. त्यांनी एक साधा नियम सांगितला, रात्री झोपण्यापूर्वी तुमचे पाय 5 मिनिटे कोमट पाण्यामध्ये बुडवून ठेवायचे, नंतर ते सुकवायचे आणि हलकंसं तेल लावायचं. हे शरीरातील ऊर्जेचा खालचा प्रवाह संतुलित करतं आणि मूत्राशयाला आराम देतं. तसेच झोपण्यापूर्वी 1 तास आधी पाणी पिणं टाळा. यामुळे अखंड झोप मिळते आणि वारंवार जागे होण्यापासून रोखलं जातं. परमहंस योगानंदांचं शब्द आजही लोकांना भावतात. तुमच्या शरीरावर प्रेम करा, पण ते तुमच्या आत्म्याच्या नियंत्रणामध्ये राहून. जेव्हा एखादी व्यक्ती शरीराचा स्वामी बनते तेव्हा शरीर नियंत्रणामध्ये राहतं, पालन करतं. परंतु जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या सवयींचा गुलाम बनते तेव्हा शरीर बंड करतं. वारंवार लघवी करणं हे बंडाचं प्रतीक आहे. शरीर म्हणतं, मला विश्रांती द्या, मला संयम द्या. ही योगानंदांच्या शिकवणीचं सार आहे. शरीराचं संतुलन राखण्यासाठी मनाचं संतुलन राखा. मनाचं संतुलन राखण्यासाठी आत्म्याशी जोडा. आत्म्याशी जोडण्यासाठी आध्यात्मिक साधना स्वीकारा. ते म्हणाले, ज्या दिवशी तुम्ही आंतरिक शांती प्राप्त कराल तेव्हाच तुमचं शरीर ओझं नाही तर आशीर्वाद बनेल. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. कृपया व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.